नमस्कार, अर्थातच मी कांबळे संदीप. शिक्षक भरतीच्या निवड याद्या लागल्या, निवडी झाल्या, ज्यांच्या निवड ज्या ज्या ठिकाणी झाली त्या त्या ठिकाणी आपली कागदपत्र पडताळणी सुरू आहे. काही ठिकाणी झालेली नाही, रयतच्या ठिकाणी अजून झालेली नाही, ती पण लवकरच होईल. काही मनपा आहेत, काही नप्पा आहेत, या ठिकाणीची कागदपत्र पडताळणी बाकी आहे, काही जिल्हा परिषदच्या अजून बाकी आहेत. ज्यांची कागदपत्र पडताळणी त्या ठिकाणी झालेली आहे त्यांना एकच प्रश्न पडला आहे की आमचं समुपदेशन कधी होईल, त्यानंतर मग आमच्या नियुक्त्या कधी मिळतील. ज्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी झाली अशा ठिकाणी त्यांना समुपदेशनासाठी लवकरच मेल वगैरे येणारच आहेत. त्यासोबतच जे काही आपली नियुक्ती आहे ती कधी मिळेल, तर त्या अनुषंगाने जे काही 21 जूनचा शासन निर्णय होता जिल्हांतर्गत बदलीसाठी, अंतर्गत बदलीसाठी, त्या ठिकाणी आज एक त्या अनुषंगाने चंद्रपूरचं जिल्हा परिषदने एक पत्र काढलेलं आहे. त्यानुसार आपल्याला नियुक्त्या कधी मिळणार आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बरंच काही स्पष्ट होणार आहे. तर त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदनं काढलेलं प्रतिगट शिक्षणाधिकारी, सगळी पंचायत समिती, त्या ठिकाणी विशेष शिक्षक प्राथमिक शिक्षकांची विनंती बदलीकरिता 4 मार्च 2024 सायंकाळी 9 वाजेपर्यंत या कार्यालयात ईमेलद्वारे, त्यांचा एक ऑफिशियल ईमेल आहे, अर्ज सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी जिल्हांतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत तर त्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी आणि समुपदेशनाची संभाव्य भरण्यात येणारी नवीन पदे विचारात घ्यावी व शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील याची दक्षता त्या ठिकाणी घेण्यात यावी असं सांगितलेलं आहे. आणि जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक शिक्षक किंवा विशेष शिक्षक अवघड क्षेत्रातून सोप्या क्षेत्राकडे किंवा सोप्या क्षेत्राकडून अवघड क्षेत्राकडे जे काही जिल्हा अंतर्गत बदली आहे ती, तर सायंकाळी 9 वाजेपर्यंत, अर्थात काय मित्रांनो, तर आजचंच पत्र आहे आणि आजच सायंकाळी 9 वाजेपर्यंत त्या ठिकाणी ती माहिती मागवलेली आहे. तर अशा पद्धतीनं जर सगळ्या जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे काही इच्छुक पात्र शिक्षक होते अशी जर माहिती त्या ठिकाणी तात्काळ मागवली तर नक्कीच मित्रांनो पुढील आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच्या आसपास त्या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं समुपदेशन होईल, ज्यांची कागदपत्र पडताळणी होईल, ज्यांची निवड झालेली आहे अशा मुलांना त्या ठिकाणी एक आचारसंहितेच्या अगोदर नियुक्त्या मिळण्याची जास्त संकेत आहेत. नक्कीच तुमच्या मनातले जे काही प्रश्न होते की बाबा आम्हाला कधी नियुक्त्या मिळतील, आमचे कधी डॉक्युमेंटेशन आणि समुपदेशन होईल, तर त्या अनुषंगाने असं जर सगळ्या जिल्हा परिषदनं झालं तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्त्या मिळतील. राहतोय प्रश्न आता दुसरा की जे काही उर्वरित आता कन्व्हर्ट राऊंड होता शिक्षक भरतीचा, तर तो कधी लागेल आणि कसा लागेल, तर त्याच्यात विथ इंटरव्ह्यूचा अगोदर लागेल का विना मुलाखतीचा अगोदर लागेल? तर त्या ठिकाणी मित्रांनो, विना मुलाखतीचा जो काही राऊंड आहे तो आचारसंहितेच्या अगोदर लागण्याची दाट शक्यता आहे. त्यासोबतच आता विना मुलाखती लास्ट टाईमला सांगितल्याप्रकारे विना मुलाखतीचा त्या ठिकाणी राऊंड लागेल. आणि दुसरी एक बाब अशी की TET जी काय आहे परीक्षा परिषदनं, ते आता ऑनलाईन घ्यायचं का ऑफलाईन घ्यायचं असे प्रश्न उपस्थित होते. तर IBPS जी काही कंपनी आहे ते विविध माध्यमातून घेण्यासाठी असमर्थ होती TET, म्हणून त्यांनी फक्त दोनच माध्यमात घेण्याचं सांगितलं होतं आणि बरेच काही करार होते त्यांच्यासोबत, ते त्या ठिकाणी परीक्षा परिषदकडून IBPSकडले करार पूर्ण होऊ शकले नाहीत. म्हणून सध्याच्या स्थितीला परीक्षा परिषदच TET घेणार आहे, शिक्षक पात्रता परीक्षा ती ऑफलाईनच घेणार आहे, म्हणजे पूर्वीसारखीच घेणार आहे. त्यानंतर मग या ठिकाणी त्यानंतर आज लाईव्ह येणार होतो, तुमच्या प्रश्नाची काही उत्तरं द्यायची होती. अजून बरेच काही आज आयुक्त साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. काही माझी व्यक्तिगत अडचणी असल्यामुळे मी आज लाईव्ह येऊ शकलो नाही. मात्र उद्या मित्रांनो लाईव्हच्या माध्यमामध्ये सविस्तरपणे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर करेल. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण प्रश्नाची उत्तरं देईल. सध्याच्या स्थितीला तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आणि पुढील काही जर अजून त्याच्यापेक्षा वेगळे जर आपल्याला अपडेट आली तर नक्कीच मी उद्या लाईव्हच्यामध्ये सगळं काही जे आहे ते क्लिअर करेल. आणि तुमच्या काही समस्या असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. थांबतो मित्रांनो, धन्यवाद.